जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वित्झर्लंडमधील दावोस इथं दाखल झाले आहेत. उद्यापासून चोवीस जानेवारीपर्यंत ही परिषद चालू राहणार आहे. विमानतळावर मुख्यमंत्र्यांचं मराठमोळ्या पद्धतीनं उत्साहात स्वागत करण्यात आलं. गुंतवणूक येईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्याचा या दौऱ्यात प्रयत्न राहील. दावोस दौऱ्यात गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याच्या दृष्टीनं भरगच्च कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं असून मुख्यमंत्री अनेक जागतिक नेत्यांच्या भेटीही घेणार आहेत. डेटा सेंटर, सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक वाहनं, इलेक्ट्रॉनिक्स, पोलाद, अन्न प्रक्रिया, वस्त्रोद्योग, औषधी आणि पायाभूत सुविधा इत्यादी क्षेत्रात मोठ्या संख्येनं सामंजस्य करार या दौऱ्यात अपेक्षित आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत तसंच M I D C, M M R D A, CIDCO यांचे अधिकारी शिष्टमंडळ या दौऱ्यात सहभागी झालं आहे.